तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करू नका असा इशारा भाजप आमदार नितेश राणे यांनी जरांगे पाटलांना दिलाय. टीका केल्यास गाठ मराठ्यांशी असल्याचं जरांगेंनी लक्षात ठेवावं असंही सुनावलंय. तर फडणवीस नितेश राणेंना बोलायला लावत असल्याचा पलटवार जरांगेंनी केलाय.
आपकी स्क्रिप्ट कहां से आ रही है? आपको सिर्फ देवेंद्र जी के ऊपर ही टीका करने के लिए कौन चाबी घुमा रहा है? पर इस सब चीज के फिर इंफॉर्मेशन हमको महाराष्ट्र को देनी पड़ेगी. उनके ऊपर अगर आप टिप्पणी करोगे तो ये मराठे भी चुप नहीं बैठेंगे. ये जरांगे पाटिल ने याद रखना चाहिए.
ते कळेल वेळेवर. त्यांना सोडलंय वाटतं आणि त्यांची मजबुरी आहे. पक्ष त्यांना बोलायला लावतोय, फडणवीस साहेब त्यांना बोलायला लावते, त्याच्यामुळं त्यांची मजबुरी आहे. पण मराठ्याला कळालंय की मराठ्यांचं वाटोळं करायला उठलेत वाटतं, त्यामुळे त्यांच्यावर काय बोलायचं नाही. त्यांना काय लई हे देण्याची गरज नाही. त्याला 2-3 वेळेस सांगितलं तुमचं योगदान समाजासाठी चांगलं आहे, थांबा. पण ते काय आता पक्षच मोठा म्हणायला लागलेत मराठ्यांच्या जातीपेक्षा. द्या सोडून त्यांचा विषय, जाऊ दे.